अय कालू, ती माई बोलते ना तुला, चल. कमाई तो नाही येत कालू.
जाऊ दे, नका की ना येईन तेव्हा बघू दारात. अगं नाही नाही येत ते, जाऊ दे.
थांब, बोलवतो मी त्याला. चल ना कालू, अय कालू, चल चल पटकन. माई त्या संकट्टी घेतली मी.
हा जाऊ दे. वांगे आणले का तो?
नाही ना, जाई चपाती.
जाऊ दे, दारात आल्यावर देत आहे.
जाऊन दे मग, तू येत नाही काय नाही, उगाच कशाला भाव लावायचा त्याला, है ना.
मग
रात्रीचं फिरत असतो ना, तुला पॉवर बँक तर चार्जिंग कर मोबाईल, कॉल कर मला मग. नको का तुला? नाही पॉवर बँक. कुठं चालला? कोण नाही आलं? कोण नाही तिकडं? अय कालू, त्याला पॉवर बँक दिली तर पॉवर बँक घ्याय ना तू माई.
काय करायचं?
त्याला कालूला दिली ती मी पॉवर बँक.
हा.
तू घ्यायनाच पण तो.
मग
तर त्याला म्हटलं तू रात्रीचं फिरतो ना इकडं तिकडं, तर बघ आला तो, ते बघ. कालू, तुला ताण लागली का? पी पाणी पी. केवढी ताण लागली रे तुला? कोण आला नवीन? त्याला कशाला हे करतो रे तू? गच्चूप चाललाय ना त्याच्या रस्त्याने, तरी पण त्याला हे करतो. इकडं बसला का तू? हा, इकडं कुठं बसला कचऱ्यात? उठ तिथून. हे बघ हा कसा आला लगेच कालू इकडं. अहो इकडं बसला तो बघ कालू. छोटं पिल्लू तुझं आहे, छोटं पिल्लू तुझं आहे का ते? आरतीचं आहे.
बर.
आरतीचं आहे ते. धर, नीट ठेव.
आण.
बघ ना घड्याळ कसं आहे माहिती आहे. घड्याळाचीच बघ खासियत कशी आहे बघ.
कशी?
त्याच्यामध्ये दिसतं बघ कसं. थांब तुला दाखवू का घड्याळ? हे बघ खाली इथं टायमिंग दिसतो, इथं वार दिसतो, इथं आपण किती स्टेप चाललो ना ते दिसतं.
बर.
त्यानंतर इथं बघ डेट दिसती. त्याच्यानंतर बघ इथं वरती हे काय आहे रे नवीन?
हां. काय माहित.
हे काय आहे काय समजत नाही. फोकस करावं लागेल मला. अरे लाईट का बरं सारखी बंद होती ती? लाईट बंद होती सारखी. आणि इथं कोपऱ्यात काय लिहिलंय 7 काय माहिती. हे होत नाहीये.
नाही होत तर दे ठेवून. हे जे कपडे.
ह्याचं हे बघ ना माई, हे किती छान आहे, मस्त आहे बेल्ट. याचा बेल्ट छान आहे ग. अरे पाठी बघून काय आहे आरशासारखं काहीतरी. हे बघ आरशासारखं काहीतरी दिसतंय याला. अरे काहीतरी वेगळंच आलं. कॉलिंग पप्पा.
त्याच्यानंतर उदर मिस कॉल 8:08 पप्पाचा फोन येऊन गेला. त्यानंतर बरंच काय दिसतं याच्यामध्ये, अपडेट्स बिपडेट्स भरपूर काय दिसतं. माई अँड्रॉइड फोन येऊन Android my Android, what is Android? ह्याच्यामध्ये ना बरेचसे फ्युचर्स दिलेले आहेत बघ. स्क्रीन टच आहे माई, घड्याळ स्क्रीन टच आहे.
बरं झालं,
हे बघ स्क्रीन टच दिसन तुला याच्यामध्ये. हे बघ असं हाताने खाली करायचं आहे,
बरं आहे,
साईडला क्लिक करायचं आणि इथं आपलं फंक्शन्स दिसतात. मग इथं बघ तुला मिस कॉल वगैरे आले ना तुझ्या फोनमध्ये, घड्याळात बघायचं तू, मग तुला लगेच मिस कॉल वगैरे सगळं दिसून येतं बघ. याच्यातून बाहेर आता इथं बाण दाबला की बाहेर पडू शकते तू त्याच्यातून. हे बघ बाहेर पडलं, लगेच टाईम दिसतो याच्यामध्ये. तर आपल्याला काय करायचं याच्यामध्ये, तुला चार्जिंग जर करायची असेल ना, तू नुसतं त्याचं हे असतं असं गोल प्लेटसारखं असतं, त्याच्यात ठेवून द्यायचं, चार्जिंग होती.
बरं झालं.
असं ठेवायचं नुसतं हे घड्याळ, चार्जिंग चालू होती ते प्लेट. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघ ॲप्लिकेशन्स वगैरे दिसतात, टायमिंग दिसतो, सेटिंग्स आहे, फ्लॅशलाईट आहे, त्याच्यानंतर घंटी आहे, लॉक आहे, थीम चेंज करू शकतो. बरंच काही फंक्शन आहेत माई याच्यामध्ये. दर घाल बरं तू.
मला काय येतंय ते एवढं मोठं घड्याळ हे?
हा ग घातलं बाई माईने घड्याळ. हो हो माईला छान दिसतं घड्याळ हे, पण तुला काही समजणार नाही माहिती घड्याळ.
उरपट उरपट आहे हे
हा उरपाट नाही, स्क्रीन टच आहे. तर बघ दिसायला लागलंय बघ याच्यामध्ये, बघ
असं
चालू झालं. अँड्रॉइड आहे मी ते, हे मोबाईलला कनेक्टेड असतं ते. तुला फोन बिन आला काय मेसेज वगैरे आला ना तर ते त्याच्यात दिसन तुला. तर माई आता चला तळी उचलायची आहे, तर त्यासाठी निवद करत आहेत. छोटे छोटे किती करायचे असतात माई असे?
पाच सात करत काय सात करायची.
माई किती करायचे असतात? 7 लागली का माई आता?
रोडगे हे
हां
निवद करते.
भाजून घेते का आता?
हा भाजी ती
चांगले छोटे छोटे केले बघ बरं,
मग छोटे छोटेच असते द्यायला.
छोटे छोटे मस्तपैकी केलेत माईनी. पातची भाजी करते का?
हा नाही नाही, वांग करायचं, हे भरीत करायचं वांग्याचं.
पात करायची का काय मग वांग्याचं भरीत करायचं का?
हा
तर चला आज माई वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे आपल्याला. तर चला सुरुवात कर माई. चॉकलेट
त्यांचं बर्थडे तुला दिलं त्यांनी.
बर,
चॉकलेट खाती एकटीच माई. माई भरीत करणार आहे का मसाल्याचं वांग करणार आहे?
नाही नाही, भरीत करायचं आहे.
भरीत करायचं असतं का?
हा केलं ते सालपट काढायचं.
हा माई आता चिरून घेते. मग असे कांदे पण लागतात चांगले खायला बरोबर, छोटे कांदे चांगले लागतात जेवताना भाजी बरोबर खायला आहे माई.
ह्याच्यात टाकायचे ना दोन तीन का.
कांद्याची पात चिर.
हा थांब, ते एक शिट्टी होती बंद कर.
माईने का जाऊन दे, चिरली कांद्याची पात चिरून घेतली माईने.
ओके,
मस्तपैकी वांगे घेतले ग.
वांगे घेतले भरतात.
ए माई, काटा टोचला ना मला. कांदा कापला काय माही तू?
अगं कांदे बी टाकायचा ना ह्याच्यात, त्यातले कांदे दे ना दोन ह्याच्यात टाकायचे. अजून टाक ना दोन मोठाली,
अजून टाकू का दोन? दर हे दोन कांदे बस का एवढे?
मोठाली टाक ना, ती बारीक राहू दे खायला. नाही चिरून टाकायचे, नाही चिरायचे तर.
वांग हे कांदे अख्खे टाकायचे एवढे? चिरायचेत का? बरं, आता चिरून घेणार आहे माई.
हा
छान दिसते बघ, हिरवीगार पात आणली, शेतकरीकडून भेटली मला माई. तो शेतकरी असाच चालला होता, तर त्याला म्हटलं माझ्याकडे पैसे नाही हो, द्याव मला. मी असंच म्हटलं बरं का, पण त्याच्या मनात बघ ना, मी नंतर म्हटलं घ्या पैसे तुम्हाला, मी असंच म्हटलं होतं तुम्हाला. तर त्याने दिले, वांगीची पात दिली मला. तर म्हटलं जा घेऊन तशीच. नाही नाही म्हटलं त्याला, म्हटलं पैसे घ्या. दिली माहिती त्यांनी मला पात. मग आता कांदा कापून घेतलेला आहे माईनी बघा, कांदा कापून घेतलेला आहे. तर चला मस्तपैकी वांगे कापून घेतलेत माईनी बघा, छान मस्तपैकी.
हा वांगे कापले, भरीत करणार.
हा भरीत करणार आहे माई.
हे वांगे नीट बघून घ्या, नाही तर हे असते आळ्या असतात.
हा नीट चांगले बघून घ्यायचे ना माई,
हा चांगले बघून घ्यायचे.
नाही तर त्या डाळ्या बिळ्या नसती.
हा किडकं बिडकं बघून घ्यायचं. हे काय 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 लोक तसेच कापतेत.
हा
किडकं बिडकं खाल्लं ना तर लाचरू होतं डोळ्याला.
हा का?
हा
बघा माई काय म्हणते, नीट ऐका बरं का.
लाचरू होतो.
मग बघा वांगचं मध्ये नीट व्यवस्थित बघून घ्यायचं.
ह
दाखवू माई चांगलं वांग कसं असतं.
हा बघ.
हे बघा अशा पद्धतीने चांगलं वांग दिसतं आतून. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये जर किडक बिडक असलं तर त्याच्यामध्ये दिसतं तुम्हाला, काळं वगैरे दिसन. आणि मग हे व्यवस्थित बघून मग चिरून मग तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचं आणि ते धुवून घ्यायचं स्वच्छ, आहे ना माई?
हा हा
माई बनवत आहे वांग्याचं भरीत.
थांब जरा. नाही ठेवली आता कांदा परतायचा आहे तेलात, तेलात कांदा परतायचा आहे. कांदा लाल परतून घेतला, व्हायचा आहे अजून जरा.
कांदा परतून घेतला बघा लालसर माईनी.
एक मोहरी टाकली, हे लसूण टाकला, टाकते हळद टाकते, आता टाकते मीठ.
आता पाट टाकायची. पाट टाकली बरी.
वा वा, मस्त भरीत केलं का माई?
हा, इथं.
बघा किती छान केलेलं आहे. माईच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. किती छान भरीत करून दाखवलंय बघा माईने तुम्हाला.